नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणावर घसरावं असं वाटत नव्हतं, पण नाईलाजानी हा विषय घ्यावा लागतोय. आज देश कोणत्या परिस्थितीत आहोत आणि आपण काय करतोय याचं तारतम्य महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना बहुधा राहिलं नसावं. या सगळ्याची सुरुवात शरद पवारांपासून करणं आवश्यक आहे. विधानसभेतल्या पराभवानंतर गेले महिना दोन महिने शरद पवार गपगार झाले होते, फारसे सक्रिय राहिले नव्हते. पण पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या प्रकारे तिथे दहशतवाद्यांनी हिंदूंना वेगळं करून गोळ्या घातल्या आणि त्याच्यामुळे समाजात चीड निर्माण झाली, संतप्त प्रतिक्रिया यायला लागल्या, तेव्हा बहुतेक शरद पवारांचा जीव देशातल्या मुसलमानांसाठी कासावीस झाला असावा. जर ते मुख्यमंत्री असते महाराष्ट्राचे किंवा देशाचे पंतप्रधान असते, दुर्दैवाने नाही आहेत आणि आता होण्याची शक्यताही कोणती दिसत नाहीये, पण त्यांनी तेव्हाच खोटा बनाव केला असता, म्हणजे दहशतवादी धर्म विचारून हिंदूंना मारत असताना शरद पवार जर पंतप्रधान असते तर, नाही आहेत, पण पंतप्रधान असते तर त्यांनी दुसरी एक चकमक झाली आणि त्यामध्ये हिंदू दहशतवाद्यांनी, भगवा आतंकवाद्यांनी मुसलमानांनाही मारलं, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह उभं करायला केलं असतं. आणि हे सगळं मी देशात हिंदू मुस्लिम एकता राखण्यासाठीच केलं असं वर अभिमानाने सांगितलंही असतं. बहुतेक नंतर तो सव्वीस अकरा नंतरही जो हिंदू दहशतवाद उभा करण्याचा प्रयत्न झाला त्याच्यातही हेच लोक सगळे आघाडीवर होते आणि ते जमलं नाही म्हणून धादांत खोटं बोलणं. आज एक व्हिडिओ फिरतोय, एका मृत कुटुंबियाला सांत्वन करायला शरद पवार तिकडे गेलेले, तिथे एक स्त्री अगदी तिथे स्पष्टपणे सांगते की त्यातल्या पुरुषांना वेगळं केलं गेलं आणि हिंदूंना मारण्यात आलं, धर्म विचारून कलमा पडायला सांगण्यात आला आणि ज्यांना पडता येणार नाही त्यांना तो त्यांचं तर गुप्तांग बघून म्हणजे इतक्या स्तराला जाऊन हत्या झालेल्या आहेत. पण त्याच्याबद्दलही अशी भूमिका घेणं की असं हिंदूंना लक्ष केलं की काही, आणि हो नाही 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 ते मला माहिती नाही, माहिती नाही म्हणजे असं, पण जर हिंदूंना टार्गेट केलं असेल तर महिलांना कसं सोडलं? हे इतक्या खालच्या पातळीवर खरंच जायची गरज होती का? म्हणजे काय मिळलं, काय मिळणार याच्यातनं मला कळत नाही. काय मिळवायचं राहिलं आयुष्यात आणि जे मिळालं नाही ते मिळणार नाहीच आहे. पण अशा प्रकारे धरत चाललेल्या खपल्या काढून कोणता आसुरी आनंद यांना मिळतोय मला कल्पना नाही. म्हणजे एकीकडे केंद्र सरकारच्या सोबत आहोत, अमित शहांनी राजीनामा द्यायची गरज नाही वगैरे वगैरे अशा प्रकारे करून स्वतः स्टेट्समन असल्यासारखं दाखवायचं आणि दुसरीकडे ही अशी विकृत टिप्पणी करायची, मला खरंच कळत नाही काही गरज होती का अशा प्रकारे वक्तव्य करायची. पण बहुधा जर झेब्र्याचे पट्टे काढले तर झेब्रा झेब्रा नाही गाढव होईल, वाघाचे पट्टे काढले तर काय होईल ते आपण बघतो ते महाराष्ट्रात. आणि त्यामुळे बहुधा अशी परिस्थिती असावी, जोपर्यंत राजकारणात आहे तोपर्यंत काड्या घालायच्या आणि अशा प्रकारे काहीतरी विकृत तर्क लढवायचे, हे बहुधा शरद पवारांच्या राजकारणाचा ट्रेडमार्क आहे. तो काही ते राजकारणातनं निवृत्त होईपर्यंत जाणार नाही ही गोष्ट आहे. त्यांच्याबद्दल बोलावं तर दुसरे उबाठा सेनेचे लोक, त्यांनी तर कहरच केलाय. मी असं ऐकलं की पंतप्रधानांनी भरवलेल्या बैठकीत ऑनलाईन सहभागी होण्याची परवानगी मागली होती, कुठून? लंडनहून. म्हणजे हे कळायला पाहिजे, ज्या बैठकीमध्ये राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यावर जेव्हा विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना पंतप्रधान ब्रीफ करतायत तेव्हा तुम्ही काय ते ऑनलाईन लाईव्ह दाखवणार आहात का, का त्याच्यात ऑनलाईन लाईव्ह सहभागी होणार आहात? म्हणजे खरं तर जिथे कुठे थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे लंडनला कशासाठी जातात हे सगळ्यांना माहिती आहे, लंडनला गेलेले आहेत, हा हल्ला झाल्यावर परत यायला हवं होतं भारतातनं. पण ठीक आहे, माणसाची सुट्टी असते, बाकी काम केलं नाही तरी सुट्टी मात्र हक्काने घ्यायची, असा शिरस्ता असू शकतो. पण जर पंतप्रधानांनी बैठक बोलावली तर त्या बैठकीत संजय राऊतांना पाठवायचं होतं किंवा अन्य कोणाला तरी पाठवायचं होतं, पण मी जाणार नाही तर कोणी जाणार नाही. आणि अशा प्रसंगी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागता, त्याच्यावर तुम्ही असे काहीतरी खालच्या दर्जाच्या कमेंट करता आणि मग शरद पवारांनी भूमिका घेतली की मग तुमची भूमिकाही बदलते. म्हणजे देश आता कोणत्या परिस्थितीत आहे? मी अजिबात म्हणत नाही की सरकारवर टीका करता कामा नये. या हल्ल्यामागे ज्या ज्या कोणाचं अपयश आहे ते अपयश शोधून काढलं पाहिजे, जबाबदारी निश्चित केली पाहिजे. आणि जर ती ढळढळीतपणे समोर आली तर प्रायश्चित्तही घेतलं पाहिजे. पण ही ती वेळ नाहीये. ही वेळ आपण भारत देश म्हणून एकत्र आहोत हे जगाला दाखवायची वेळ आहे. आणि या अशा वेळेला तुम्हाला तुमची सुट्टी महत्त्वाची वाटते, लंडनची थंड हवा बहुधा जास्त महत्त्वाची वाटते. आणि म्हणून मग इकडे टवाळक्या करतात, कुटाळक्या करतात, अशा प्रकारचं राजकारण तुमचं इथे तुमचे प्रतिनिधी करतायत, ही खरोखरच शर्मेची गोष्ट आहे. आणि म्हणजे मला कळत नाही की महाराष्ट्रात अशा प्रकारचं राजकारण होतंय. एक गोष्ट सांगायला पाहिजे की या बाबतीत राहुल गांधींनी थोडी तरी मॅच्युरिटी दाखवलेली आहे. ते त्यांचा अमेरिका दौरा अर्धवट टाकून परत आलेले आहेत, पंतप्रधानांच्या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. आज ते काश्मीर खोऱ्यात गेलेले आहेत, तिथे त्यांनी पाहणी केलेली आहे. विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचं काम आहे आणि सरकार त्यांना एरवी सरकार त्यांच्यावर टीका करत असलं, आत्ता त्यांच्याविरुद्ध सगळं नॅशनल हेरॉल्डचं आणि हे प्रकरण चालू असलं तर या घडीला जो संयम आणि जे जबाबदारी दाखवायची ते त्याचं भान त्यांना आहे. पण महाराष्ट्रातले काँग्रेसचे जे प्रतिनिधी आहेत ते म्हणजे उबाठा सेनेची बी टीम झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं तेच प्रकारचं राजकारण सुरू आहे, पण त्याच्याबद्दल त्यांची दखल घेण्याची आज आवश्यकता नाही. एवढी वाईट अवस्था काँग्रेसची झाली. पण हे नमूद केलं पाहिजे की गेल्या या दोन चार दिवसात राहुल गांधींनी जी एक भूमिका बजावलेली आहे ती आश्चर्याचा सुखद धक्का देणारी आहे. हे खरं आहे की जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला, तिथे महाराष्ट्रातले पर्यटक मोठ्या संख्येने अडकले होते आणि सरकारची यंत्रणा तोकडी पडते आणि त्याला जर मदतीचे हात उपलब्ध झाले तर ते चांगलंच असतं. जेव्हा कधीही अशा प्रकारचं संकट येतं तेव्हा देशातल्या अनेक स्वयंसेवी संस्था आणि त्याच्यातही विशेष उल्लेख करायला पाहिजे तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, संघाचे कार्यकर्ते सरकारनी मदतीला यायची वाट न बघता मदतकार्य आपापल्या परीने पोचवायला कामाला लागतात, ते काम करतात आणि काम करून नामानिराळे राहतात. आणि त्यामुळे हा मुद्दा कोणीही नाकारत नाहीये. पण ज्या प्रकारे शिवसेनेने या सगळ्या संकटात आणि मदत करायला कोणाचीही हरकत नाहीये, मदत पोचवायला कोणाची हरकत नाहीये, पण त्याचं श्रेय घ्यायचा जो प्रयत्न झाला तो दुर्दैवी होता असं मला म्हणावं लागतं, केविलवाणा होता असं मला म्हणावं लागतं. त्याच्याबद्दल नरेश म्हस्केंचं जे वक्तव्य असे अनावधानाने आलं असेल पण ते चुकीचं होतं असं मला वाटतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस राहणार आहेत. कोणाची कितीही इच्छा असली तरी ते बदलणार नाहीये. आणि त्यामुळे मग मुख्यमंत्री नाही तर मुख्यमंत्री पदासारखं दुसरं काहीतरी करून दाखवायला, म्हणून मग खाजगी विमानाने तिथे जायचं आणि मदत करायला कोणाचीही हरकत नाहीये. पण त्या आदिल शहाला मदत करायला, आदिल सय्यद शाह का जो आहे त्याला त्याला जम्मू काश्मीर सरकार समर्थ आहे, तिथे मदत करून दर्यादिली दाखवायची का इथल्या मतदारांना, कदाचित उद्धव ठाकरेंना टॅकल करायला, कारण औरंगजेबानंतर त्याला आदिल शाह मिळाला, आदिल सय्यद शाह, त्यामुळे त्यांनी त्या सय्यद आदिल शहाचे त्या नावाने कलमा पडू नये उद्धव ठाकरेंनी किंवा फतिहा वाचू नये आपल्या राजकीय सभांमध्ये म्हणून असेल. पण अशा प्रकारच्या गोष्टी करणं टाळता आलं असतं. शिवसेनेला एक पक्ष म्हणून, एक संघटना म्हणून जी काही मदत करायची ती डॉक्टर श्रीकांत शिंदे त्याचं नेतृत्व करू शकले असते, खासदार नरेश म्हस्के ते करू शकले असते, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत. एकनाथ शिंदे हे सरकारचा भाग आहेत आणि जेव्हा तुम्ही सरकारचा भाग असता तेव्हा या मर्यादा तुम्हाला लागू होतात. नरेश म्हस्के सरकारमध्ये नाही आहेत, ते सरकारचे मधले खासदार आहेत. श्रीकांत शिंदे खासदार आहेत, मंत्री नाही आहेत. पण जेव्हा तुम्ही मंत्रिमंडळात असता तेव्हा तुमचा कॅप्टन एकच असतो, तो म्हणजे मुख्यमंत्री. जेव्हा तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळात असता तेव्हा तुमचा कॅप्टन एकच असतो, तो म्हणजे पंतप्रधान. आणि तेव्हा अशा प्रकारे विसंवाद होतोय असं वाटावं, कदाचित नसेलही, पण जे चित्र निर्माण होतं आणि महाराष्ट्रात अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्यांची आणि अशा प्रकारच्या बातम्या चघळणाऱ्यांची संख्या कमी नाही आहे आणि त्याच्यात अशा प्रकारचं विसंवाद होणारं चित्र निर्माण करणं ही चांगली गोष्ट नाही आहे. ठीक आहे, त्या मदतीतनं ज्या काही परिवारांचं भलं झालं असेल त्यांच्यासाठी ती मदत करणारे देवदूत म्हणून त्यांना वाटलं असेल, स्वाभाविक आहे. पण हे करताना थोडं तारतम्य, प्रोटोकॉल, शिष्टाचार दाखवायला हवा होता. संघटना म्हणून तुम्ही करणं आणि सरकारमध्ये असताना तुम्ही करणं, मंत्रिमंडळात असताना करणं. पण ठीक आहे, हे माझं मत झालं. शिवसेनेचं मत काय आहे ते त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की सरकारची मदत पुरत नाही म्हणून त्या भावनेने केलं तर समजू शकतो, पण हे टाळता आलं असतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण कोणत्या परिस्थितीत आहोत, कोणत्या परिस्थितीत पुढे जातोय, असं असताना अशा प्रकारच्या गोष्टी घडणं हे थोडंसं खेददायक आहे. या अशा गोष्टी टाळता आल्या तर ते महाराष्ट्रासाठी आणि देशासाठीही चांगलं असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.